एखाद्या राष्ट्रप्रमुखाविषयी बोलताना, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत आणि आज जागतिक राजकारणाचा जर विचार केला, आंतरराष्ट्रीय संबंधांचा विचार केला तर अमेरिका ही एक महासत्ता, म्हणजे फार पूर्वी जेव्हा रशियामध्ये सोव्हिएत युनियन होतं अखंड, त्यावेळेला जग बायपोलर होतं, म्हणजे दोन ध्रुव होते जगात, अमेरिका आणि रशिया किंवा सोव्हिएत युनियन असे. आता ते जग त्या काळानंतर म्हणजे सोव्हिएत युनियनचं विघटन झाल्यावर युनिपोलर किंवा एकच स्तंभ आहे की जो अमेरिका ही महासत्ता आहे. आता चीन उदय पावलेली आहे दुसरी महासत्ता म्हणून, पण जग तशा अर्थाने बायपोलर आजही नाही. अमेरिका ही महासत्ता आहे सगळे मान्य करतात आणि त्या राष्ट्राचे ते अध्यक्ष आहेत, तेव्हा त्यांच्याबद्दल उतावळेपणा वगैरे असे शब्द वापरायच्या ऐवजी त्यांची जी कार्यशैली आहे ती अगदी मोदींच्याशी मिळती जुळती आहे किंवा मोदींची त्यांच्याशी मिळती जुळती आहे. म्हणजे एखादी गोष्ट केली तर डंके की चोट पे म्हणतो ना, तसं जाहीर करायची, मोठमोठ्यांनी सांगायचं या पद्धतीने. जसं मोदी जातात मग मिठी मारतात एखाद्या राष्ट्रप्रमुखाला, हे त्या डिप्लोमॅटिक संकेतात बसणार नाही.